मी प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब चकोर. आज मी क्रांतिवीर वसंतराव नारायणराव नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त नाईक साहेबांच्या जीवन कार्याचा परिचय आपल्याला देऊ इच्छित आहे. क्रांतिवीर वसंतराव नारायण नाईक हे थोर सामाजिक क्रांतिकारक आणि त्या का त्यांच्या कार्याचा सर्वसामान्य माणसांपर्यंत संदेश गेला पाहिजे, त्या अनुषंगाने आज मी नाईक साहेबांच्या जीवन कार्याचा परिचय आपल्याला देत आहे. क्रांतिवीर वसंतराव नारायण नाईक हे थोर क्रांतिकारक होते. त्यांनी संपूर्ण आयुष्य देशाच्या स्वातंत्र्यासाठी दिलं. स्वातंत्र्य हाच त्यांचा एक ध्यास होता आणि म्हणून या क्रांतिवीरांचं जीवन कार्य आजही बऱ्यापैकी समाजापर्यंत पोहोचलेलं नाही आणि म्हणून येणाऱ्या नवीन पिढीला का नाईक साहेबांचं कार्य, स्वातंत्र्यासाठी केलेला त्याग, देशनिष्ठा या सर्व गोष्टीचा परिचय आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देत आहे. मी या ठिकाणी असं सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा हा एक पुरोगामी सामाजिक विचारसरणीचा आणि क्रांतिकारी विचारधारा असलेला जिल्हा असून याच पवित्र भूमीमध्ये प्रभू रामचंद्राच्या स्पर्शाने ही भूमी पवित्र झाली आणि या पवित्र भूमीमध्ये अनेक थोर सामाजिक, साहित्यिक, थोर समाजसुधारक, थोर स्वातंत्र्य सेनानी, थोर क्रांतिकारक यांचं कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये सोनेरी पानाने लिहिलेला इतिहास, ज्यांनी स्वतःसाठी काही न मिळवता या देशासाठी आपलं संपूर्ण आयुष्य दिलं, ते एक महान व्यक्तिमत्व म्हणजे क्रांतिवीर वसंतराव नारायण नाईक होय. नाईक साहेब हे अतिशय कष्टाळू, सामाजिक कार्यात पुढे असलेले आणि थोर विचारधारा असलेले नाईक साहेब होते आणि म्हणून नाईक साहेबांच्या कार्याचा परिचय हा समाजातील सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी त्यांच्या कार्याचा उहापोह या ठिकाणी आपल्या पुढे करत आहे. आणि म्हणून तोही गोष्ट एक आदर्श व्यक्तिमत्व कसं असावं, विचारधारा कशी असावी, सामाजिक ध्येय कसं असावं आणि एक आदर्श जीवनशैली कशी असावी या सगळ्या गोष्टीचा संदर्भ या ठिकाणी मी देऊ इच्छितो. नाईक साहेबांच्या जीवनाचा आदर्श आजच्या समाजामध्ये घेणे गरजेचे आहे आणि म्हणून या उद्देशाने हा त्यांच्या कार्याचा उल्लेख या ठिकाणी मी करीत आहे. नाईक साहेब जे होते हे त्यांचं कार्य स्वातंत्र्य, भारताच्या स्वातंत्र्यासाठी आणि भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर दोन्ही पर्वामध्ये केलेलं कार्य अतिशय उत्कृष्ट आहेत आणि त्या कार्याचा एक आदर्श आजच्या पिढीने घेणे काळाची गरज आहे. आणि म्हणून नाईक साहेब जे आहेत एक सामाजिक परिवर्तनामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं कार्य आहे आणि ते कार्य आणि ते देशासाठी केलेलं कार्य आपल्यापुढे सांगताना मला या ठिकाणी विशेष आनंद होत आहे. आणि म्हणून नाईक साहेब जे आहेत, नाईक साहेबांवरती अनेक थोर विचारधारा, थोर मान्यवरांचं, समाजसुधारकांचा प्रभाव या ठिकाणी त्यांच्यावरती होता. आणि म्हणून नाईक साहेबांनी इंग्रज साम्राज्याविरुद्ध बंड पुकारलं, आंदोलनं केले, संघर्ष केला आणि भारत देश स्वतंत्र करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावले. नाईक साहेबांच्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर नाईक साहेब विद्यार्थी दशेपासूनच देशभक्ती, देशनिष्ठा, त्यागाची वृत्ती, संघर्षाची प्रवृत्ती, अन्यायाविरुद्ध लढण्याची त्यांची क्षमता, त्याचबरोबर त्यांच्या अनेक अशा गोष्टी आहेत का ते त्यांनी नेहमी संघर्ष केला. इंग्ल इंग्रज सरकारच्या जुलमी राजवटीविरुद्ध त्यांनी आंदोलनं केली, संघर्ष केला, कारावास भोगला. त्याचबरोबर हे सगळं करत असताना त्यांच्यावरती मोठी विचारधारा ही स्वातंत्र्याच्या अस्तित्वासाठी निर्माण करणारे, त्यामध्ये साधारणपणे आपण विचार केला तर भगतसिंग आहेत, वासुदेव आहेत, राजगुरू आहेत, यांच्या विचारांचा पगडा त्यांच्या मनावरती सातत्याने होत गेला. त्याचबरोबर Mahatma Gandhiji, doctor Rajendra Prasad, S M Joshi, Sane Guruji, barrister Narim Yusuf Meher Ali, Jawaharlal Nehru यासारख्या अनेक स्वतंत्र सेनानींच्या त्यांचा भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये संपर्क आला आणि त्यांच्या विचाराने प्रभावित होऊन भारत देशाला इंग्रजांच्या जुलमातून मुक्त करण्यासाठी नाईक साहेबांनी अतिशय प्रभावीपणे काम केलं. आणि ते काम करत असताना नाईक साहेबांच्या संपूर्ण त्याग जो आहे तो स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांनी या ठिकाणी झोकून दिला, असं नाईक साहेबांचं काम आहे. आणि म्हणून ते काम पाहत असताना त्यांनी स्वातंत्र्यासाठी अनेक संघर्ष केला. भारत हा गुलो गुलामांच्या मुक राजवटीतून मुक्त होण्यासाठी त्यांनी अनेक संघर्ष केला. त्याचबरोबर जेव्हा भारत स्वतंत्र झाला आणि स्वातंत्र्यानंतर देखील नाईक साहेबांनी सामाजिक कार्यामध्ये, सामाजिक परिवर्तनामध्ये, समाजाच्या विकासासाठी अत्यंत मोलाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मग त्यामध्ये कामगार असेल, शेतमजूर असेल, शेतकरी असेल, दीनदुबळे असेल, या वर्गासाठी केलेलं सामाजिक कार्य हे अतिशय गौरवशाली आहे. त्यांनी स्वतःचा संसार त्यांनी मांडला नाही, पण दुसऱ्याचा संसार त्यांनी उभा केला. हे अतिशय मोलाचं काम नाईक साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं काम हे जे आहे हे उल्लेखनीय काम आहे. म्हणजे माणसाने जन्माला आल्यानंतर आपल्या कीर्तीने, आपल्या केलेल्या कर्तव्याने, आपल्या केलेल्या कार्याने समाजाला प्रेरणा निर्माण होईल असं काम नाईक साहेबांनी या के या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. नाईक साहेब हे कामगार चळवळीतील झुंजार नेते होते. त्यांच्याकडे संघटन कौशल्य होतं, त्यांच्याकडे अनेक त्यागवृत्तीचा त्यांच्यामध्ये भाग होता. आणि म्हणून खऱ्या अर्थाने नाईक साहेबांचं जीवन कार्य हे या समाजापुढे येणे ही काळाची गरज आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने मी या ठिकाणी त्यांचा कार्याचा उल्लेख या ठिकाणी करत आहे.
आणि म्हणून नाईक साहेबांचं जीवन हे जे धगधगीचे जीवन होतं, धावपळीचं होतं, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि स्वातंत्र्यासाठी त्यांनी अनेक हालापेष्टा सहन केल्या. क्रांतीवीर वसंतराव नारायण नारायण नाईक हे जे एक हाडाचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख होती. अतिशय निरपेक्ष भावनेने अतिशय निरपेक्ष भावनेने व निस्वार्थपणे त्यांनी देशसेवा केली आणि त्यातून त्यांनी कोण लोकांची मने जिंकण्याचे त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यावेळेस ते करत असताना कामगारांचे प्रश्न सोडवत असताना ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सामजत असताना कामगारांच्या सुखासाठी कल्याणासाठी त्यांनी त्यांचे संसार उभे करण्याचा अतिशय महत्त्वाचं काम या ठिकाणी संपूर्ण आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून नाईक साहेबांचं कार्य हे आकाशाला गवसणी घालणारं इतकं मोठं कार्य आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्यांच्या कार्याचा लौकिक अलौकिक कार्य जे होतं ते अलौकिक कार्य आणि निस्वार्थपणा एक आजच्या पिढीला एक सामाजिक आदर्श ठरू शकेल असं काम त्यांचं होतं. आणि म्हणून नाईक साहेबांच्या संदर्भामध्ये एक गोष्ट मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगावं लागतं. नाईक साहेबांचं चरित्र जे आहे किंवा नाईक साहेबांची जी विचारधारा जी आहे, नाईक साहेबांची जी वैचारिक बैठक होती, सामाजिक, राजकीय आणि सार्वजनिक जीवनामध्ये केलेले सेवेचं महत्त्व त्यांनी जाणलेलं होतं. आणि या सगळ्या गोष्टी पाहत असताना त्यांनी लोक प्रबोधनाला महत्त्व दिले, लोकमताला महत्त्व दिले, राष्ट्रहिताला महत्त्व दिले आणि संपूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी ह्या सगळ्या विचारधारणेचा आपण काम करत असताना संपूर्ण आयुष्य अविवाहितपणे त्यांनी या ठिकाणी घातलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून ह्या नाईक साहेबांचं चरित्र पुढच्या पिढीला एक आदर्श ठरण्यासाठी आदर्श ठरेल असा एक माझा मानस आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून त्यांचं नेत्रदीप कार्य भविष्यकालीन तरुण पिढीला आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन ठरणार आहे. त्यांची देशभक्ती, त्यांची देशनिष्ठा आणि समाजसेवेचा आदर्श आजच्या समाजातील तरुण मुला मुलींना निश्चितपणे प्रेरणादायी व एक आदर्शवादी ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने या क्रांतीवीराला, ह्या थोर स्वतंत्र सैनिकाला, या थोर क्रांतीवीराला मी या ठिकाणी सलाम व्यक्त करतो. आणि म्हणून क्रांतीवीरांचं कार्य जे आहे कमी इथं पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि त्या तो तो प्रयत्न या ठिकाणी पाहत आहे. नाईक साहेबांचं जीवन परिचय पाहत असताना, जीवन पट पाहत असताना त्यांचा जन्म तेरा सप्टेंबर तेरा डिसेंबर एकोणावीसशे बारामध्ये मनमाड या ठिकाणी झाला. त्यानंतर त्यांचं शिक्षण जे आहे ते प्रायमरी शिक्षण, प्राथमिक शिक्षण हे मनमाड या शहरामध्ये झालं आणि माध्यमिक शिक्षण हे मुंबई येथे या ठिकाणी झालेलं आहे. नाईक साहेबांनी स स्वातंत्र्यासाठी जेव्हा स्वातंत्र्याच्या लढ्यात जेव्हा संग्रामामध्ये जेव्हा भाग घेतला तर एकोणावीसशे सत्तावीसमध्ये सायमन कमिशन या देशात आलं होतं आणि त्यावेळेस नाईक साहेबांनी वयाच्या सोळाव्या वर्षी दहा हजार तरुणांना एकत्रित करून या इंग्रज साम्राज्याच्या विरुद्ध या ठिकाणी हडताळ पाळला होता. आणि म्हणून या कमिशनला विरोध केला हे एकमेव क्रांतिकारक त्या ठिकाणी होते आणि त्या क्रांतिकारकाचा भाग या ठिकाणी. पुढे त्यांनी असं म्हटलं का एकोणावीसशे सत्तावीसमध्ये साधारणपणे आपण जर विचार केला तर एकोणा सत्तावीसमध्ये एकोणावीसशे सत्तावीसमध्ये सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस या कालखंडामध्ये अखिल भारतीय काँग्रेसचं अधिवेशन मद्रास या ठिकाणी भरलं आणि त्या अधिवेशनामध्ये वसंतराव नाईकांनी स्वतःचा सहभाग नोंदवला. ते क्रांतिकारी असताना देखील गांधी विचारवादीचे त्या ठिकाणी होते. आणि म्हणून एकोणावीसशे एक एकोणतीसमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये लाहोर येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात बॅरिस्टर नरिम नरिमन आणि युसुफ मेहर अली यांच्याशी त्यांची ओळख झाली आणि त्यातून त्यांच्या समवेत त्यांचा सहभाग वाढत गेला आणि वेगळ्या विचाराची प्रेरणा त्या ठिकाणी त्यांना मिळत गेली. एकोणीसशे तीस साली महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली मिठाच्या सत्याग्रहाचे आंदोलन झालं. त्यामध्ये सुद्धा वसंतराव नाईकांनी नेतृत्व केलं. त्यामध्ये नेतृत्व करत असताना त्या लढ्यामध्ये भाग घेत असताना त्यांना इंग्रज सरकारने सहा वर्षाची सहा महिन्याची सक्त मजुरी त्या ठिकाणी ठोठवलेली होती. एकोणावीसशे बत्तीसमध्ये पुढे टाकसाळ सत्याग्रहामध्ये सहभाग घेतल्याबद्दल त्यांना पुन्हा इंग्रज सरकारने दोन महिन्याचा तुरुंगवास आणि दीड वर्षाची सक्त मजुरी या ठिकाणी ब्रिटिश सरकारने त्यांना सुनावलेली होती. ह्या त्याचबरोबर पुढे नाशिक जिल्ह्यामध्ये जामदरी जामदरी येथील जो रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये दहा हजार शेतकऱ्यांना बरोबर घेऊन जंगल सत्याग्रहाचं आंदोलन वसंतराव नाईक साहेबांनी केलं आणि त्यावेळेस इंग्रज सरकारकडून त्यांना बोलठाण या गावी त्यांना पुन्हा एकदा इंग्रज सरकारच्या माध्यमातून अटक करण्यात आली. एकोणावीसशे बत्तीस ते एकोणावीसशे छत्तीस या कालखंडामध्ये मनमाड शहरातील नगरपालिकेत नगराध्यक्षपदी त्यांची निवड झाली. एकोणावीसशे चौतीसमध्ये साधारणपणे जानेवारी एकोणीसशे चौतीसच्या काळात ती तो कालखंड होता. बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात भूकंप झालेला होता आणि म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली भूकंप भूकंपग्रस्तांसाठी मदत कार्यामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. एकोणावीसशे छत्तीसच्या कालखंडामध्ये साधारणपणे एस एम जोशी यांच्या समेत फैजापूर येथील अखिल भारतीय काँग्रेस अधिवेशनामध्ये त्यांच्या नेतृत्व कौशल्याखाली त्यांनी त्या ठिकाणी त्या मोठ्या प्रमाणामध्ये ते अधिवेशन यशस्वी करण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. एकोणावीसशे सदोतीसमध्ये प्रांतिक कायदे मंडळावरती त्यांची निवड झाली आणि विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून त्यांनी काम करण्याची संधी त्यांना प्राप्त झाली. एकोणीसशे चाळीसच्या कालखंडामध्ये जर विचार केला तर सरकारी धोरा का कामामध्ये अडथळा आणल्याबद्दल भारत सरकारकडनं भारत संरक्षण कायद्यान्वये इंग्रज सरकारने त्यांना अटक केली आणि एकोणावीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनामध्ये ते भूमिगत राहून त्यांनी फार मोठे या दे भारत स्वातंत्र्यासाठी मोठं काम केलेलं आहे. सरकारकडून वसंतरावांना पकडण्यासाठी दहा हजाराचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं, परंतु इंग्रज सरकारच्या त्यां इंग्रज सरकारने त्यांच्या कुटुंबावरती अनेक पद्धतीचा छळ करण्याचा प्रयत्न केला, त्यांची मालमत्ता जप्त केली. मात्र वसंतरावांचं देशप्रेमाने समर्पण भावाने केलेला संघर्ष पाहून त्यांच्या मालमत्तेचा निलाव घेण्यास कुणीही या ठिकाणी आलेला नाही. आणि म्हणून असं काम केलं, असं कार्य करून दाखवलं की त्यांची मालमत्ता किंवा त्यांच्या संपत्तीला कुणी या ठिकाणी हात लावू शकत नसतं. आणि म्हणून भूमिगत असताना देखील त्या कालखंडामध्ये अतिशय एक वाईट प्रसंग त्यांच्या जीवनपटामध्ये आला. त्यांची मातोश्रींचं या ठिकाणी निधन झालं आणि मातोश्रीचं निधन झालं, पण त्या ठिकाणी अंत्यदर्शन घेता घेण्यासाठी त्यांना इंग्रज सरकार त्यांच्यावरती पाळत ठेवून होतं. इंग्रज सरकारचे सैन्य त्यांना पाळत ठेवून होतं. त्यांचा पहारा चौबाजूने असताना देखील नाईक साहेब इथं अतिशय धूर्त रा विचारधारा त्यांच्याकडे होती. त्यांनी स्त्री वेशभूषा धारण करून आईच्या अंतर्दर्शन आईच्या अंतर्दर्शनाचं दर्शन घेऊन इंग्रज सरकारच्या सैन्यांच्या हातावरती या ठिकाणी तुरा दिलेली आपल्याला पाहायला मिळते. एकोणीसशे पन्नासमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये झालेल्या अखिल भारतीय काँग्रेसचे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये छप्पन्नावे अधिवेशन काँग्रेसचे झाले आणि ते यशस्वी करण्यामध्ये खऱ्या अर्थाने नेतृत्व कौशल्य त्या ठिकाणी नाईक साहेबांनी दाखवलं आणि त्यामध्ये स सक्सेस झाले. आणि ते अधिवेशन करण्यास म्हणजे यशस्वी करण्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंकडून त्यांची प्रशंसा झाली आणि ते खऱ्या अर्थाने तो एक सिंहाचा वाटा त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी मिळाला पाहायला मिळतो. साधारणपणे एकोणीसशे बावन्नमध्ये सिन्नर आणि निफाड या मतदारसंघातून स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रचंड मताने नाईक साहेब या ठिकाणी विजयी झालेले पाहायला मिळतात. एकोणीसशे बासष्ट व एकोणीसशे सदुसष्ट या कालखंडात नाशिकमधून दोन वेळा निवडणूक लढून ते आमदार झाले आणि विजयी झालेले पाहायला मिळतात. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कमिटीवर मरेपर्यंत सदस्य म्हणून राहिले. गाव तेथे एस टी बस पोचली पाहिजे हे महान कार्य नाईक साहेबांनी या ठिकाणी केले आपल्याला पाहायला मिळतं. क्रांतिवीर वसंतराव नारायण नाईक यांनी महाराष्ट्र राज्याच्या परिवहन महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष म्हणून कार्य केले. त्याचबरोबर Maharashtra Indian national trade युनियनचे म्हणजे इंटकचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केलं. प्रेस कामगार संघटना, भांडी कामगार संघटना, नाशिक विडी कामगार संघटना, वीज कामगार संघटना अशा वेगवेगळ्या संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं ते काम अतिशय प्रेरणादायी आणि प्रभावी ठरलेलं पाहायला मिळतं. फॉरेस्ट डिपोचे ऑफिसर तर गा गाईड असोसिएशनचे संघटक होते. अशा विविध पदावर नाईक साहेबांनी काम केले आपल्याला पाहायला मिळतं. आता मी या ठिकाणी तुम्हाला एक सांगतो की सगळ्या ह्या सगळ्या क्रम सांगत असताना नाईक साहेबांचं स्वातंत्र्य संग्राम लढ्यामधला असलेला सहभाग या ठिकाणी मी या ठिकाणी विशद करत आहेत का त्याचा अधिक सखोल अभ्यास आपल्या अलीकडच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव तालुक्यातील मनमाड येथे एका श्रीमंत आणि सुसंस्कृत कुटुंबामध्ये तेरा डिसेंबर एकोणावीसशे बारा रोजी वसंतराव नाईकांचा जन्म झाला. त्यांचे मूळ गाव वेळगाव, तालुका नांदगाव होते. वसंतरावांचे वडील नारायणराव नाईक हे एक अतिशय नावाजलेले सावकार आणि जमीनदार होते. वडिलांचा सावकारकीचा व्यवसाय होता. त्याच वेळेस नाईक साहेबांनी आपल्या वडिलांच्या कर्जांच्या वह्या फाडून स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झाले. स्वातंत्र्यापूर्वी पहिल्यांदा शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्याचं महान कार्य नाईक साहेबांनी या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतं. नाईक साहेबांच्या कुटुंबामध्ये चार भावंड आणि एक भगिनी, त्यांचा हा असा परिवार होता. त्यांच्या ह्या परिवारामध्ये आईचे नाव उमाबाई या मुंबईमधील त्यावेळेचे सुप्रसिद्ध आणि सुसंस्कृत घराणे श्री आप्पाजी सदाशिव डोंगरे यांच्या त्या ज्येष्ठ कन्या होत्या. वसंतरावांच्या मातोश्री उमाबाई या स्वाभिमानी, देशप्रेमी आणि कुटुंबवत्सल आदर्श माता होत्या. भारत देशाला स्वातंत्र्य मिळावे आणि समाज सुखी, समाधानी व समृद्ध व्हावा अशी विचारधारा वसंतरावांच्या मातोश्रींची होती. आईची शिकवण मुळातच वसंतरावांच्या मनात देशभक्ती, देशभक्ती, देशनिष्ठेची बीजे रोवली गेली व ब्रिटिशांच्या अत्याचारी राजकारभाराविरुद्ध वसंतराव पेटून उठलेत. अजन्म अविवाहित राहून देशसेवेला वाहून घेतले. स्वातंत्र्य फक्त स्वातंत्र्यच हाच ध्यास मनात घेऊन मनात रुजवला आणि त्यांनी स्वतःला भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या लढ्यामध्ये झोकून दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून अवघ्या वयाच्या पंधराव्या वर्षी महात्मा गांधींच्या विचाराने प्रेरित होऊन क्रांतिकारकांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला. महात्मा गांधींच्या चळवळीने देशातील सर्व तरुण स्वातंत्र्या स्वातंत्र्याच्या राष्ट्रप्रवाहामध्ये सामील झाले होते. त्यात वसंतराव सुद्धा अपवाद नव्हते. मुंबईला असतानाच क्रांतिकारी कार्यकर्त्यांशी त्यांचा जवळचा संबंध येऊ लागला. देशभक्त राजगुरू यांच्याशी त्यांची मैत्री झाली. त्यांनी आपला मित्रवर्ग बरोबर घेऊन राजगुरूंची खाजगी सभा लावली गेली. पुढे भगतसिंग आणि सुखदेव राजगुरू यांना इंग्रज सरकारने फाशी ठोठवली आणि ते शहीद देशासाठी झाले. त्याचा इम्पॅक्ट वसंतरावांवरती इतका झाला की खऱ्या अर्थाने त्यांच्यातला क्रांतिकारी पिंड जो आहे तो जागा झाला आणि तिथूनच खऱ्या अर्थाने क्रांतीची बीजे त्यावेळेस पेरली गेली आणि हेच आमचे वसंतराव नाईक साहेब. आणि म्हणून वसंतराव नाईक साहेबांच्या स्वातंत्र्य संग्रामातला जर लढ्यातला भाग जर आपण बघितला तर तीन फेब्रुवारी एकोणावीसशे सत्तावीस रोजी सायमन कमिशन मुंबईत आले होते. त्यावेळी गांधीजींनी सायमन कमिशनला विरो सहकार्य करायचे नाही अशी भूमिका घेतली होती. या आव्हानाला त्यावेळी वसंतरावांनी प्रतिसाद दिला आणि काँग्रेसचा तिरंगा झेंड्याखाली सुमारे दहा हजार तरुणांना एकत्रित करून सायमन कमिशन विरोधी आंदोलन केले. दोन दोन दिवस हडताळ पाडून सायमन कमिशनला विरोध केला. हीच वसंतरावांची निर्भयता, त्यागवृत्ती, संघटन कौशल्य, शिस्त या गुणांमुळे महात्मा गांधीजींनी हा नाशिकचा हिरा ओळखला गेला आणि खऱ्या अर्थाने गांधीजींनी त्यांना स्वातंत्र्य चळवळीचे नेते म्हणून त्यांचा प्रवास सुरू करायला सुरुवात केली.
एक बाहे डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसमध्ये लाहोर येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये बॅरिस्टर नरीम आणि युसुफ मेहर अली यांच्याशी ओळख झाली आणि त्यांच्या समवेत ते त्यावेळेस नाईक साहेब सहभागी झाले आपल्याला पाहायला मिळतात. साधारणपणे सोळा सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली मिठाच्या सत्याग्रहामध्ये वयाच्या सोळा वयाच्या अठराव्या वर्षी आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि सत्याग्रहाच्या आंदोलनात सहभागी झाल्याबद्दल ब्रिटिश सरकारने त्यांना पुन्हा सहा महिने सक्त मजुरीची शिक्षा ठोठवली. तरी देखील नाईक साहेब घाबरले नाही, डगमगले नाही. प्रचंड अशी निष्ठा आणि विचारधारा त्यांच्या मनामध्ये होते, ते कधी घाबरले नाही. जानेवारी एकोणीसशे चौतीस रोजी बिहार येथे झालेला भयंकर भूकंप होता आणि त्या भूकंपामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली भूकंपग्रस्तांसाठी मदत कार्य त्या ठिकाणी सुरू केलं आणि त्यावेळेस नाईक साहेब मनमाड नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. तरी देखील त्यांनी राजसत्तेला विचार न करता जनसत्ता विचारात घेतली, सामाजिक दायित्व लक्षात घेतलं आणि समाजसेवेसाठी त्यांनी आपल्या पदाचा त्याग करून ते बिहारला भूकंपग्रस्तांचं पुनर्वसन व आरोग्य सुधारणा करण्यासाठी त्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम हे जे होतं अतिशय मोलाचं काम होतं. या महामानवाने का या महामानवाच्या कार्याची दखल पुन्हा मनमाड शहरवासियांनी घेतली आणि जेव्हा बिहारवरून नाईक साहेब परत आले आणि त्यांना पुन्हा नव्याने त्यांना बिनविरोध नगराध्यक्ष केलं, ही त्यांच्या कार्याची खरी पावती आहे. एकोणीसशे छत्तीसमध्ये साने गुरुजी आणि एस एम जोशी यांच्या समवेत फैजापूर येथील अखिल भारतीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये ते अधिवेशन यशस्वी करण्यासाठी नाईक साहेबांचा मोठा सिंहाचा वाटा होता. नाईक साहेबांचं संघटन कौशल्य होतं, चातुर्य होतं, भाषण संब समृद्धी त्या ठिकाणी होती आणि एकनिष्ठपणा हे सगळं त्यामुळे होतं आणि त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या एक संघटन कौशल्याच्या माध्यमातून हे अधिवेशन या ठिकाणी यशस्वी करून दाखवलं. एकोणीसशे बेचाळीसच्या चलजाव आंदोलनामध्ये भूमिगत राहून इंग्रज सरकारच्या इंग्रज सरकारकडून वसंतरावांना पकडण्यासाठी दहा हजार रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले. इंग्रज सरकारकडून त्यांच्या कुटुंबाचा मोठ्या प्रमाणात छळ करण्यात आला, मालमत्ता जप्त करण्यात आली. मात्र वसंतरावांचा देशप्रेम आणि समर्पण भावना, संघर्ष पाहून त्यांच्या मालमत्तेचा निलाव कर घेण्यास कोणी तयार झाले नाही. इंग्रज सरकार हतबल झालं. त्यातच त्याच वेळी त्यांच्या आयुष्यामध्ये अतिशय एक दुर्दैवी असा प्रसंग घडला. तो दुर्दैवी प्रसंग असा होता का त्यांच्या आईचे त्यावेळेस निधन झाले. घराभोवती इंग्रज ब्रिटिश इंग्रज सैनिकांचा मोठ्या प्रमाणात पहारा होता. तरी देखील नाईक साहेबांनी धीर धैर्याने, एक दिलाने आणि भूमिगत वेषांतर करून त्यांनी स्त्रीवेश परिधान करून आईच्या दर अंत्ययात्रेचे दर्शन घेऊन इंग्रज सरकारच्या सैनिकांच्या हातावरती तुरू देऊन हा बहादर भारत देशासाठी लढत राहिला. या महान महामानवास माझा या ठिकाणी नम्र विनम्र परिणाम या ठिकाणी मी दाख सांगतो. आणि म्हणून नाईक साहेबांच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांच्या अनेक वेळेस त्यांना या ठिकाणी कारावास भोगावा लागला, तुरुंगवास भोगावा लागला. त्यांनी स्वातंत्र्य संग्रामाच्या लढ्यामध्ये एकोणीसशे बत्तीसमध्ये इंग्रज सरकारने त्यांना अटक केली, एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांना इंग्रज सरकारने अटक केली, एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये केली, एकोणावीसशे बेचाळीसमध्ये केली, एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये केली. कितीतरी वेळेस तुरुंगवास भोगला, पण हा क्रांतीवीर कधी डगमगला नाही, कधी मागं फिरून बघितला नाही. कार्याची तळमळ आणि त्या कार्याच्या जोमावरती तो या हे नाईक साहेब सातत्याने पुढे गेले आपल्याला पाहायला मिळतात. एकोणीसशे सदोतीसमध्ये प्रांतिक कायदेमंडळावरती निवड झाली. विधानसभेचे हंगामी सभापती म्हणून काम करण्याची संधी नाईक साहेबांना त्या ठिकाणी मिळाली स्वातंत्र्यानंतरचं त्या त्या कालखंडामध्ये. एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट या कालखंडामध्ये नाशिकमधून दोन वेळा आमदार म्हणून निवडणूक लढवली आणि ती मोठ्या प्रमा मोठ्या मताने या ठिकाणी विजयी झाले आपल्याला पाहता येतात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या कमिटीवर मरेपर्यंत सदस्य म्हणून त्यांनी काम केलं. गाव तेथे एस टी बस पोहोचवण्याचं अतिशय महान कार्य, गावापर्यंत गाव हे शहरांना जोडण्याचं काम, गावा गाव तेथे एस टी हे अतिशय महत्त्वाचं काम, अतिशय महान कार्य नाईक साहेबांनी त्यावेळेस केलेलं पाहायला मिळतं. आणि म्हणून चौदा डिसेंबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी भुसावळ येथील वीज कामगारांच्या मेळाव्यामध्ये काम करीत असताना, भाषण देत असताना त्यांच्या त्यांना या ठिकाणी हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यामध्ये त्यांचे निधन झाले. खऱ्या अर्थाने या क्रांतीचा सूर्य या ठिकाणी माळवलेला पाहायला मिळतो आणि या माळवलेल्या सूर्याला माझा शतशः परिणाम. आणि म्हणून नाईक साहेब अगदी हसत हसत मृत्यूला सामोरे गेले आणि त्या ठिकाणी कधी कामगारांच्या कल्याणासाठी ते आयोगात संपूर्ण आयुष्य त्यांनी दिलं आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यासाठी आणि स्वातंत्र्यानंतर लढलेला हा क्रांतीचा सूर्य एकोणावीसशे अडुसष्ट साली चौदा डिसेंबर एकोणावीसशे अडुसष्ट साली त्या ठिकाणी क्रांतीचा सूर्य माळवला आणि त्या ठिकाणी हे पर्व या ठिकाणी संपलेलं पाहायला मिळतं. आणि म्हणून या क्रांतीवीरांचं सामाजिक कार्य, देशनिष्ठा, देशत्याग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता क्रांतीवीरांच्या ह्या आमच्या लाडक्या का त्यांच्या कार्याची चिरंतर स्मृती राहावी म्हणून हा उदात्त हेतू बाळगून नाशिक जिल्ह्यातील वंजारी समाज बांधवांनी ज्येष्ठ धुरा धुरीणींनी एकत्रित येऊन एकोणीसशे एकोणसत्तर साली क्रांतीवीर वसंतराव नारायण नाईक एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये डोंगरे विद्यार्थी वसतिगृह आणि क्रांतीवीर एज्यु वसंतराव नारायण एज्युकेशन सोसायटीचे एकत्रीकरण झालं आणि आज खऱ्या अर्थाने क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था या ठिकाणी मोठ्या गा नाईक साहेबांच्या कार्याचा या ठिकाणी मोठा गौरव करून ही संस्था मोठ्या प्रमाणात मोठी झालेली पाहायला मिळते. आज क्रांती वसंतराव नाईक शिक्षण प्रसार संस्था नाशिक ही प्रसिद्ध शैक्षणिक संस्था आहे. या संस्थेच्या अंतर्गत अनेक high schools, junior college, senior college, अभियांत्रिकी college, pharmacy college, I T I college, management institute, English medium school अशा विविध अभ्यासपूरक शाखा चालवल्या जात आहेत. या संस्थेचे मध्यवर्ती कार्यालय नाशिक शहरातील डोंगरे विद्यार्थी वसतिगृहाच्या परिसरात असून ही संस्था एक नाईक साहेबांच्या कार्याचा वारसा पुढे नेत आहेत. या संस्थेचे आमचे सगळे पदाधिकारी, सगळे समाज बांधव, सगळे लोक नाईक साहेबांच्या कार्याचा आदर्श ठेवून आणि तो कार्य ते कार्य चिरकाळ कसे टिकेल या अनुषंगाने सातत्याने प्रयत्न करीत आहेत. ह्या महामानवांनी केलेलं स्वातंत्र्यासाठी आणि स्वातंत्र्यानंतर का सामाजिक परिवर्तनासाठी केलेलं कार्य बघता या महा महामानवास मी या ठिकाणी विनम्रपणे प्रणाम करतो, त्यांना सलाम करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.